हाय हाय तुमची आम भुजबळ साहेब आगे बढ़ो.
कार्यालयाच्या समोर भुजबळांचे समर्थक देत आहेत. समता परिषदेकडून अजित पवारांच्या विरोधात म्हणजे त्यांच्याच जिल्ह्यात पुण्यामध्ये दिले जात आहेत. नेमकं याचं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. नेमकं कारण काय आहे अजित करताय?
ज्या प्रकारे गरज सरो आणि वैद्य मरो अशा प्रकारे तुम्ही तुमचं उद्देश साध्य झाल्यानंतर महायुती सरकारला ओबीसींनी जरांगेच्या विरोधात भुजबळ उभे राहिले, त्यामुळं भुजबळ साहेबांकडे बघून आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन ओबीसींनी जो मॅन्डेट दिला आणि हा मॅन्डेट दिल्यानंतर तुम्ही सत्तेत आला आणि तुमचं काम झाल्यानंतर भुजबळ साहेबांचा ज्या प्रकारे तुम्ही अपमान केलाय, त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेरचा रस्ता दाखवायला लागलेला आहे. तमाम महाराष्ट्रातील सहा कोटी ओबीसींचा हा खूप मोठा अपमान आहे, आमचा स्वाभिमान दुखावलेला आहे, कारण की आमचा अभिमान आणि स्वाभिमान chhagan bhujbal साहेब आहेत आणि भुजबळ साहेबांसारख्या सिनियर नेत्याला तुम्ही जर अशी वागणूक देत असाल, त्यांचा असा अपमान करत असाल, तुम्ही त्यांना पाठीमागच्या बाकावर बसायला लावत असाल, तर महाराष्ट्रातील तमाम सहा कोटी ओबीसी हे सहन करणार नाही आणि त्यासाठी आम्ही आंदोलन केलंय. आता तर फक्त आम्ही आंदोलन करतोय, पण या अजित पवारांनी बाहेर येऊन स्पष्टीकरण दिलं नाही आणि सन्मानजनक जर त्यांना आमच्या भुजबळ साहेबांना स्थान दिलं नाही तर महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये हा आक्रोश पोचणार आहे. त्या अजित पवारांचं मग नंतर राजकीय कार कारकिर्दीचं काय करायचं तो धोका त्यांनी ओळखावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मग ओबीसी काय करू शकतात आणि काय नाही त्यांनी आता विधानसभेला बघितलेलं आहे आणि आता आम्ही दाखवू. त्यामुळं या महायुती सरकारने प्रत्येक घटकाने आणि अजित पवार, सुनील तटकरे या प्रफुल्ल पटेलांनी आता पण हा पुढचा धोका ओळखून भुजबळ साहेबांना सन्मानजनक वागणूक आणि स्थान द्यावं, नाहीतर हा ओबीसी तुम्हाला सळो की पळो करून सोडेल.
खरं तर मंत्री पद न मिळाल्यामुळं हे तुमचं आंदोलन आहे, परंतु अजित पवारांनी जर आग्रह केला असता तर त्यांना मंत्रिपद मिळालं असतं किंवा अजित पवारांचं चालतच नाही?
अजित पवारांनीच त्यांचं तिकीट कप या मंत्रिमंडळातनं त्यांना डावललेलं आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आहेत आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत. आता या ज्या महायुतीचा जो आता फॉर्म्युला आहे याच्यामध्ये प्रत्येक पक्षामध्ये कुणाला कोणती जबाबदारी द्यायची ही ज्या त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला किंवा त्यांच्या नेत्यांना आहे. त्यामुळं अजित पवारांकडे काय नव्हतं असं नाहीये. आणि आज भुजबळ साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की फडणवीसांचं खूप आग्रह होता की भुजबळांना मंत्रिपद देण्यात यावं, पण हे अजित पवारांनी जाणून बुजून हे त्यांचं मंत्रिमंडळातलं स्थान कट केलेलं आहे. याचा अर्थ असा आज आम्ही समजून घ्यायचा का की यांना परत त्यांचं मनोमिलन करायचंय, त्यांच्या काकांबरोबर करायचंय, त्यांच्या पुतण्याबरोबर करायचंय, कारण की त्यांच्या कुटुंबांनी त्यांना जो वाळीत टाकलं होतं ते कुठंतरी तिथं त्यांना काहीतरी परत ते जुळवायचंय आणि त्याच्यासाठी अट म्हणून भुजबळ साहेबांचा पत्ता कट करायचा आहे. त्यामुळं ओबीसी सुज्ञ आहेत आणि आता ओबीसी जागृत झालेले आहेत. ओबीसी खूप ओबीसीची खूप मोठी लाट होती, त्याच्यामुळं दोनशे एकतीस आमदार निवडून आलेले आहेत. हे विसरता कामा नये. ओबीसी निवडून आणून देऊ शकतात आणि ओबीसी तुम्हाला घरचा रस्ता पण दाखवू शकतात, तुमचं पानिपत पण करू शकतात. त्यामुळं अजित पवारांनी, सुनील तटकरेंनी सारासार विचार करावा आणि वरिष्ठ नेत्याचा योग्य सन्मान करावा.
काही महिला कार्यकर्त्या आहेत. खरं तर chhagan bhujbal हे ओबीसीचे नेते मानले जातात, त्याच त्यांचं जे राजकारण आहे ते महायुती सरकारनं केलं दिसलं आणि त्यांना हे यश मिळाल्याचं बोललं जात आहे, परंतु आता त्याच नेत्याला मंत्रिमंडळात जी जागा आहे ती मिळत नाहीये.
हे पहा, मागील दोन वर्षामध्ये मनोज जरांगे या नावाचा जो मनोरुग्ण आहे त्यांनी पूर्ण महाराष्ट्र नासवला होता. त्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये बोलायला एकही आमदार, एकही मंत्री, एकही खासदार तयार नव्हता. तेव्हा भुजबळ साहेबांनी दोन महिन्यांच्या नंतर त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर ते ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी मैदानात उतरले. पण कालांतराने त्या संरक्षण फक्त ओबीसींचं राहिलं नव्हतं, ओबीसींच्या आरक्षणाच्या संरक्षणाबरोबर महायुती सरकारचं देखील संरक्षण भुजबळ साहेबांनी केलंय, हे कोणीही नाकारू शकत नाही. कारण मनोज जरांगे महाविकास आघाडीने उभा केलेला हा एक चेला आहे असं बोललं जात होतं आणि त्याचं झुकतं माप हे महाविकास आघाडीला सरकारला लोकसभेच्या रिझल्टच्या माध्यमातून मिळालं. पण जेव्हा भुजबळ साहेब ओबीसींची एक मूठ जेव्हा बांधली, वज्रमूठ बांधली महाराष्ट्रामध्ये आणि ओबीसींना जेव्हा आव्हान केलं तेव्हा खडखडून ओबीसी जागा झाला आणि सरसकट ओबीसींचं मतदान हे महायुतीला हे पाचवे बहुमत दोनशे तीस प्लस दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस वन तृतीयांश जर आमदार विधानसभेमध्ये ओबीसी पाठवू शकत असेल तर ओबीसीच्या ताकदीचा या सरकारने गांभीर्याने विचार करायलाच पाहिजे होता. पण त्यांनी आम्हाला काही लोकांनी असंही बोलले की सतरा आम्ही ओबीसींचे मंत्री दिले, पण हे मंत्री कोण, जे की पक्षाच्या पक्षश्रेष्ठींच्या तालावर नाचणारे, त्यांनी त्यांनी जे बोलले तेच ते बोलणारे. ओबीसीचे आरक्षण जेव्हा धोक्यात आलं तेव्हा कोणीही रस्त्यावरची लढाई लढायला आलं नाही. एकमेव भुजबळ साहेब आलेले आहेत. मग पुढे चालून ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करायची असेल, ओबीसीच्या आरक्षणाच्या त्या नियमामध्ये बदल करायचा असेल तर भुजबळ एकच अडसर ठरू शकतात ह्या सरकारला असं वाटतंय. ते भुजबळ साहेबांची भीती हेच मंत्रीपद बाजूला करण्याचं काम अजित पवारांना प्रामुख्याने केलेलं आहे आणि त्यांचा जातीवाद त्यांनी अधोरेखित केलेला आहे. म्हणून अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी गटाचा मी जाहीर निषेध करते.
खरं तर आता तुमची नेमकी मागणी काय असणार आहे आणि तुम्ही अजित पवारांकडे काय मागणी कराल?
आमची एकच मागणी आता की साहेबांना सन्मानाने मंत्रिमंडळात घ्यावं, त्यांना सन्मानाने जे उच्च स्थान आहे ते द्यावं. कारण की आज भुजबळ साहेबांनी एवढा अनुभवी माणूस तुम्हाला ह्या सभेमध्ये दिसणार नाहीये. या सभेमध्ये भुजबळ साहेबांनी एवढा आज स-, सभा गाजवणारा माणूस दिसणार नाहीये. सभेमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रश्न मांडणारा माणूस दिसणार नाहीये. आणि त्या अर्थाने ज्यावेळी साहेबांना आता खरंच तिथं आवश्यकता आहे सभेमध्ये, कारण आता ज्या गोष्टी चालू आहेत मनोज मनोज जरांगेच्या ह्याच्यानुसार चालू आहेत, ज्या ओबीसीच्या काही चेंजेस करायचे झालेत, खऱ्या अर्थाने आता भुजबळ साहेबांची तिथं गरज आहे आणि त्यांना असं वाटतंय भुजबळ साहेब तिथं असतील तर ह्यामध्ये अडकाटी येईल आणि त्यामुळे प्रामुख्याने त्यांना बाहेर ठेवलंय, हा आमचा आरोप आहे. आणि अजितदादांनी सन्मानाने त्यांना आतमध्ये घ्यावं, सन्मान त्यांना जो मान आहे तो द्यावा, अन्यथा आम्ही ओबी सकल ओबीसी एक ठामपणे सांगतो, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अजित पवारांना ओबीसी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. अजित पवारांचा जो कोणी उमेदवार असेल, भले तो नगरसेवक पदासाठी असो, ग्रामपंचायतसाठी असो, जिल्हा परिषदेसाठी, तो पाडला जाईल. दुसरा कोणी का असो, आम्ही ओबीसी अजित पवारांच्या विरोधात प्रचार करू आणि नक्कीच त्यांना पाडू. आम्ही ते सोडणार नाही. तुम्ही अजूनही विचार करावा आणि भुजबळ साहेबांना योग्य तो न्याय द्यावा.
खरं तर समता परिषदेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अशी ठोस भूमिका घेतलेली आहे. खरं तर त्यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे आणि पुणे जिल्ह्यात अगदी अजित पवारांच्या विरोधात हे आंदोलन होत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात chhagan bhujbal यांना मंत्रिपद मिळणार का हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, पुणे.